akole मतदारसंघातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष अमित भांगरे यांच्या पुढाकारातून विधवा, निराधार, परित्यक्ता महिलांना रक्षाबंधन सणानिमित्त मायेची साडी देऊन अनोखा रक्षाबंधन सण साजरा करण्यात आला. कोरोना काळात अनेकांचं कृपाछत्र हरवलं, त्यामुळं अनेक महिला या निराधार झाल्या. कोरोना काळातही भांगरे कुटुंबाने आपलं दातृत्व सिद्ध करत गोरगरीब जनतेला जीवनावश्यक साहित्य वाटप करून आपली जबाबदारी पूर्ण केली होती. भांगरे कुटुंब नेहमीच akole तालुक्यातील जनतेसोबत राहिलंय. कालच रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मात्र आपल्या मतदारसंघातील निराधार विधवा महिलांना रक्षाबंधनाची एखादी छोटीशी भेट द्यावी म्हणून अमित भांगरे यांच्या नेतृत्वाखाली आज अनेक महिलांना साडी आणि सोनपापडीचं वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांनी अमित भांगरे यांना औक्षण करत त्यांना राखी बांधली. आपण निराधार महिलांच्या पाठीशी नेहमीच उभे राहणार असून महिलांना स्वबळावर उभं करण्यासाठी आपण प्रयत्न करू असा शब्द अमित भांगरे यांनी यावेळी दिला. अमित भांगरे यांनी आयोजित केलेल्या या स्तुत्य उपक्रमाचं सर्वच महिलांनी कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी सुरेशराव गडाख, सौरभ देशमुख, परीक्षित भोर, विकासराव बंगाळ, स्वप्नील धांडे, राजेंद्र माने, संदीप महाराज, दिनेश मंडलिक, उमेश देशमुख, किरण तळेकर, योगेश यादव, रामनाथ शिंदे, राहुल शेटे, नवनाथ पांडे, संदीप देशमुख, ज्ञानेश्वर महाराज, दत्ता महाराज आदी उपस्थित होते. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole यांचा रिपोर्ट.
मायाची साडी रक्षाबंधन या गोड अशा कार्यक्रमाला आमच्यासोबत आलेले, ज्यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं ते राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय खांडगे सर, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे तालुका अध्यक्ष आदरणीय सुरेशजी गडाख साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम पार पडतोय त्या संगीताताई साळवे, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले सौरभजी देशमुख, स्वप्नीलजी धांडे, विकासजी बंगाळ, राहुलजी शेटे, राजेंद्रजी माने, हबेप संदीपजी थोरात महाराज, त्याचबरोबर इंजिनियर दिनेशजी मंडलिक, उमेशजी देशमुख, किरण तळेकर, योगेशजी यादव, रामनाथजी शिंदे, नवनाथ पांडे, परीक्षित भोर, इथं उपस्थित सर्व माय माऊली. खरं तर संगीताताईंनी, माझे पत्रकार मित्र सगळे इथं आलेले आहेत, त्यांचं या कार्यक्रमाचं मी स्वागत करतो. खरं तर खांडगे सर, संगीताताईंनी एक संकल्पना मांडली का अमित भाऊ आम्हाला रक्षाबंधनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि मी त्यांना सांगितलं आपण एक दिवस पुढं करू, जेणेकरून सगळ्यांना रक्षाबंधन आपापल्या घरी करून थोडासा वेळ देता येईल कार्यक्रमाला. आणि जी परंपरा माझ्या वडिलांनी घालून दिली होती का कायम आम्ही कोविडच्या काळातही संगीताताईंना आठवत असेल, आपण डोंगरगाव इथं एक कार्यक्रम घेतला होता आणि तिथं जे कोविडच्या काळामध्ये ज्यांनी त्यांचे कुटुंब प्रमुख गमावले त्या लोकांना आपण किराणा वाटप असेल त्या पद्धतीने आपण त्यांना हातभर साडी वाटपाचाही कार्यक्रम भांगरे साहेबांनी घेतला होता. त्याच संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम पार पडतो. खरं तर खांडगे सर, जे वरती बॅनरवर निराधार जो नाव आहे ते मला पटलं नाही, कारण की आज ज्या काय माय माऊल्या इथं उपस्थित आहे त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही कोणीच निराधार नाही आहे. मी आहे आणि इथं मंचावर बसलेल्या सगळेजण आम्ही तुमचा आधार म्हणून भविष्य काळामध्ये कायम राहू. उद्या कोणची अडचण येऊ द्या संगीताताई, नुसता आजचा हा कार्यक्रम इथं थांबवायचा नाही आहे. सरांनी जसा उल्लेख केला, आम्ही कोणचीही समस्या असो आम्ही तुमच्या मदतीला उद्या भविष्य काळात राहणार आहे. आज आपण बघतो, सरांनी उल्लेख केला लाडकी बहीण योजनेचा. आज सरकारमध्ये आपल्याला माहिती आहे, आता माय माऊल्या लय अर्ज घेऊन इकडं ठिकठिकाणी जातात, आपलेच पैसे घ्यायला आपल्याला रांगेत उभं करायला लावू राहिले सर. त्यातही अटी शर्ती लावल्या. संगीताताईंनी सांगितलं का त्याच्यामध्ये आपल्या काही ठराविक महिलांना त्याचा लाभ घेता येत नाही, तुम्ही संघर्ष करा, आम्ही त्या लढ्यामध्ये तुमच्या सोबत आहोत. परंतु ताई, माझी स्वतःची व्यक्तिगत संकल्पना आहे का 1,500-1,500 रुपये आमच्या माय माऊल्यांना ज्यावेळेस सरकार देतं, मी एका काल बहिणीला विचारलं का म्हटलं, दीदी तुझी काय भावना आहे, आज हे 1,500-1,500 रुपये मिळत आहे. तिने सांगितलं कोणत्याच बहिणीला हे पटत नाही आहे, कारण की तिचा भाऊ जो रोज सकाळी पहाटे 5-6 वाजता उठून दूध काढतो, शेतात जातो, राबराब कष्ट करतो, आज त्याच्या कष्टाला हमीभाव मिळत नाही, चांगला दाम मिळत नाही. हे 1,500 रुपये आपलेच म्हणून आपण घेतोय, परंतु जे कोणी सरकार भविष्य काळात येईल ती म्हणे महिलांची अशी भावना आहे का आमच्या भावांच्या डोक्यावरचं जे वजं आहे ते कमी करा. आज आमचा भाऊ जर समाधानी झाला, तो जर दोन पैसे चांगले कमवायला लागला तर तो 1,500 रुपयाने 15,000 रुपये आम्हाला देईल. आज एका प्रकारे खांडगे सर इथं लाचार करायचं काम हे सरकार आपल्याला करतंय. किंग भूमिपाल एकदा म्हटले होते, थायलंडचे राजे होते संगीताताई, किंग भूमिपाल त्यांच्या लोकांना म्हटले मी तुम्हाला मासे देणार नाही, परंतु फिशिंग कशी करायची ते तुम्हाला, जाळा कसा टाकायचं, कष्ट कसे करायचे आणि त्याच्यातनं पैसे कसे कमवायचे. हे आज आम्ही व्यक्तिगत तुम्हाला सांगत नाही का आम्ही 1,500 रुपये देऊ शकतो, ते सरकार पातळीचा निर्णय, परंतु येणाऱ्या काळामध्ये हा तुमचा मुलगा, हा तुमचा भाऊ 15,000 रुपये प्रत्येक महिला कशी कमवल हा प्रयत्न 100% आपण करू शकतो. आज आपण बघतो इथं सगळ्या माय माऊल्या आहेत, महिला बचत गट, महिला बचत गट. संगीताताई तालुक्यात किती महिला बचत गट आहेत? 2-2.5 हजार असतील. परंतु एक तुम्ही बारकाईने जर विचार केला तर खांडगे सर, एकही महिला बचत गटाच्या पापड्या म्हणा, लोणचं म्हणा, जे काही पदार्थ ते बनवता ते मुंबई पुण्याला विकलं जात नाही किंवा ऑनलाईन ॲमेझॉनवर सुद्धा आता संगीताताई साई काही गोष्टी मागवता येतात, ऑनलाईन ते विकता येत नाही. इथं तरुण पोर आहे, आता सौरभ आहे, सेतू कार्यालय चालवतो.
सौरभ, उद्या भविष्य काळामध्ये आपल्या जे काय महिला बचत गटातल्या महिला असतील, त्यांचे जे प्रॉडक्ट असतील ते भविष्य काळात मुंबई पुण्याला विकले जाऊ, ते ऑनलाईन विकले गेले पाहिजे, जेणेकरून खरंच त्यांना दोन पैसे त्याच्यातनं मिळतील. आज आपण बघतो महिलांना सक्षम केलं पाहिजे, सक्षम केलं पाहिजे अनेक लोक म्हणतात, परंतु सरकारच्या पूर्ण योजना ज्या आहेत त्या वापरल्या जात नाही. आज योगायोग चांगलं आहे का आज इथले खासदार आदरणीय वाकचौरे साहेब आहेत, भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. संगीताताईंना मी सांगतो, तुमचे जेवढे काय महिला असतील त्यांचं तुम्ही एक क्लस्टर बनवा. आता अकोल्यामधले जवळपासच्या ज्या महिला आहेत, 1001 महिला आपल्याला त्याच्यासाठी लागतील आणि त्या महिलांचं क्लस्टर बनवून केंद्र सरकारकडनं 5 ते 10 कोटी रुपये आपण आणू शकतो. तुम्हाला एखादा छोटा उद्योगधंदा आपण सुरू करू शकतो, ते काही कर्ज राहणार नाही. केंद्राची ती स्कीम आहे संगीताताई, तुम्ही जर त्याच्यात पुढाकार घेतला तर मी खासदार साहेबांना विनंती करेल का खासदार साहेब आम्हाला हे जे पैसे आहेत 5-10 कोटी, कोणताही प्रकल्प घ्या, क्लस्टरच्या माध्यमातून इतके पैसे आणून तुम्ही ज्या काय महिला आहेत, तुम्ही सांगितलं काही ठिकाणी काही जुने भांडे करतात, काही दुसरीकडे कामाला जातात, यांना काही जायची गरज नाही. एक चांगली आपण स्वतः तुमची कंपनी काढून छोटीशी सगळ्यांना आधार होईल असं काम केलं पाहिजे. कारण की उद्या नेतृत्व येईल. आज याच्या आधीच्या वक्त्यांनी उल्लेख केला का पवार साहेबांनी अमितला आशीर्वाद दिलाय, अमितच्या उमेदवाराची संकेत दिलेत. उद्या 2024ला पवार साहेब कदाचित संधी देतील, परंतु ज्या वेळेस संधी मिळेल त्यावेळेस सर्वसामान्य माणसं, गोरगरीब जनता, आज तुम्ही सर्वजण असतील, प्रत्येक जणाला आर्थिकदृष्ट्याने सक्षम करणं हे धोरण पाहिजे, ना की रस्ते आणि सभामंडप. आज कोणीतरी सर अनेक लोक म्हणतात निधी आला, निधी आला. आज ह्या मायमावल्यांना काय लाभ झाला त्या निधीचा? हे तर दुर्लक्षितच राहिलं ना, त्याच्यावर कोण बोलणार? तर उद्या येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणारच आहे. आज इथं उपस्थित सर्व मायमावल्या मला आशीर्वाद देतीलच. आज तुमच्या मुलासारखं आहे, तुमच्या भावासारखं आहे, तुमचा आशीर्वाद राहू द्या, आवर्जून सांगतो. परंतु येणाऱ्या काळात तुम्हाला शब्द आहे का या सरकारच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून असू द्या किंवा आज खासदार साहेबांच्या माध्यमातून, उद्या तुम्हाला सुद्धा सक्षम करणं किंवा तुम्हाला सुद्धा तुमच्या पायावर भक्कमपणे उभं करणं हे माझं धोरण राहील. सुंदर असा कार्यक्रम पार पडला, फार काही भाषणं करायची नाही, परंतु कोणचीही अडचण असू द्या, तुम्ही हक्काने तुमच्या मुलाला, तुमच्या भावाला आवाज द्या, आम्ही सर्वजण तिथं तुमच्या मदतीला उपस्थित राहू. एवढंच आजच्या या रक्षाबंधनाचा जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगतो ना, असंच तुमच्या मायाचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या एवढीच अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू.
जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: श्री स्वामी समर्थ cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.